सांगलीत आजपासून तीन दिवसीय हो फळ महोत्सवात सुरुवात झाली आहे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या वतीने उत्पादक ते थेट ग्राहक विक्री संकल्पनेतून सांगली महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून हा महोत्सव एकवीस सप्टेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेस सुरू राहणार आहे या फळ महोत्सवात सांगली जिल्ह्यातील ड्रॅगन फ्रूट डाळिंब पेरू सीताफळ व इतर फळ उत्पादक शेतकऱ्यांना फळ विक्रीसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत विशेष म्हणजे जतमधील शेतकऱ्यांनी तयार केलेल्या ड्रॅगन फ्रूटपासून आईस्क्रीम हे यंदाच्या फळमहोत्सवाचे मुख्य आकर्षण बनले जतचे शेतकरी संभाजी कोडक यांनी ड्रॅगन फ्रूटपासून बनवलेले आईस्क्रीम आणि ज्यूस या या महोत्सवाचे आकर्षण आहे मी डॉक्टर सुभाष शिवाजीराव घुले व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य कृषी पंधन मंडळ कोल्हापूर महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून सांगलीमध्ये आजपासून तीन दिवसाचा फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे वास्तविक पाहता राज्याचे पणन मंत्री मान्य जयकुमार रावल साहेब त्याचप्रमाणे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आणि सर्वस्थापक विनायक साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यभर असे महोत्सवाचं आयोजन कृषी पनन मंडळाच्या माध्यमातून करण्यात येत आहे सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य अशोक काकडे साहेब यांनी सांगली आपली चांगली या संकल्प संकल्पनेतून सांगली जिल्ह्यामध्ये जे फळांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं त्याला मार्केटिंग कसं उपलब्ध होईल या माध्यमाचा विचार करून ड्रॅगन फ्रूटसारखं एक फळ आहे जे सांगली जिल्ह्यामध्ये त्याची लागवड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे परंतु तो सिजनल फळ असल्यामुळे त्याचं दोन ते -ती तीन महिन्यात होणारं उत्पादन आणि त्याला मिळणारा दर याची तफावत आपल्याला कशी कमी करता येईल याचा विचार करून खरं तर या महोत्सवाचं आयोजन आपण या सांगली शहरामध्ये केलेलं आहे वास्तविक पाहता सिजनल फळ असल्यामुळे ड्रॅगन फ्रूटसारख्या फळावरती प्रस प्रक्रिया होणं गरजेचं आहे याचा विचार करूनच आज जत तालुक्यातील जे शेतकरी आहेत या ठिकाणी आलेले संभाजी कोडग यांनी त्यावरती प्रक्रिया करून त्यापासून आईस्क्रीम तयार केलेलं आहे खरं तर हे ड्रॅगन फ्रूट हे मानवी आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं असं हे फळ आहे ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात न्यूट्रिएंट आढळून येतात आणि आजारी सुद्धा हे फळ खाल्लं तरी एक ताज तासभारात त्याला तरतरी येते म्हणून हे ड्रॅगन फ्रूटसारखं फळ जे आहे हे सर्वसामान्य माणसापर्यंत पोचलं पाहिजे सर्वसामान्य माणसांनी त्याची खरेदी केली पाहिजे याचा विचार करून हे फळ महोत्सव आपण सांगलीत आयोजित केलेला आहे सांगलीकारांना मी आपल्या सा माध्यमातून अशी विनंती करतो की सर्व सांगलीकारांनी इतर महोत्सवाप्रमाणे याही महोत्सवात अतिशय चांगला असा प्रतिसाद द्यावा आणि फळांचा स्वाद चाखावा त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आईस्क्रीम आहे ड्रॅगनचं त्याची सुद्धा चव येईल महत्व नमस्कार मी संभाजी कोडक राहणारा औंडी तालुक्यात जत जिल्हा सांगली मी दोन हजार अकरा बारा मध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली त्यावेळेला महाराष्ट्रात एकही बाग नव्हती आणि ज्या वेळेला लागवड केली त्यावेळेला याच कुठलेही ज्ञान मिळत नव्हतं आणि या प्रत्येक संघर्षाला तोंड देत असं बारा वर्षापर्यंत आम्ही ड्रॅगन फ्रुटची शेती करतो माझ्या फार्मला आतापर्यंत पंधरा हजार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी विजिट दिलेली आहे आणि त्या सर्व शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूटबद्दल मोफत माहिती आपण दिली आहे आणि त्यामुळे हजारो हेक्टर आज महाराष्ट्रात ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे पण आता आत्तापर्यंत महाराष्ट्रातील लोकांना ड्रॅगन फ्रूट हे परदेशातून आलेलं फळ खावं लागत होतं आणि त्याची चव आणि आपल्या महाराष्ट्रीयन ड्रॅगन फ्रूटची चव या जमीन आसमानची तपावत आहे आणि याच महाराष्ट्रातल्या ग्राहकांना आम्ही महाराष्ट्रीयन ड्रॅगन फ्रूट अगदी ओरिजिनल आपल्या काळ्या मातीत आपल्या शेतीत शंभर टक्के ऑरगॅनिक त्यावर कुठलेही केमिकल नसणारं असं हे फळ आम्ही महाराष्ट्रात त्याला पूर्ण ग्राहकाला देण्याची जबाबदारी ड्रॅगन फ्रूट शेतकरी म्हणून पूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी पूर्ण काम करत आहे तरी या ड्रॅगन फ्रूट शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लागवड झाल्यामुळं आणि महाराष्ट्रात पूर्ण ड्रॅगन फ्रूटचा फ्लॅश सीजन हा एकाच वेळी माल येत असल्यामुळं मार्केटमध्ये एका वेळी माल आल्यामुळं थोडंसं दराची तफावत होत आहे आणि या संग या संकटाला कसं सामोरं जायचं याच्या बाबतीत विचार करत असताना आम्ही प्रोसेसिंगमध्ये आपल्याला जाणं गरजेचं आहे कोल्ड स्टोरेजमध्ये माल स्टोअर करायला पाहिजे अशा एक ना अनेक प्रकारच्या आम्ही माध्यमातून गेले पाच वर्ष झालं प्रयत्न करत आहोत आणि पाच वर्षानंतर आज आम्हाला आमच्या साध्य झालेलं आहे की ड्रॅगन फ्रूटची जे पोषण मूल्य आहेत जसेच्या तसे आपल्याला ठेवता येतील ते फक्त आईस्क्रीममध्येच आणि ते आईस्क्रीम आज सांगलीकरांच्यासाठी महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण ग्राहकासाठी उपलब्ध केलेला आहे आणि त्या ड्रॅगन फ्रूटमधले जे सगळे पोषण मूल्य आहेत या आईस्क्रीममध्ये आहेत आणि ज्या वेळेला ड्रॅगन फ्रूटचा सीजन संपेल त्यानंतर सुद्धा ड्रॅगन फ्रूटचा आस्वाद या आईस्क्रीमच्या माध्य माध्यमातून आपण या सांगलीकराला इथून भूत इथून पुढच्या काळात आपण अख्ख्या महाराष्ट्राला हे देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि इतरही शेतकऱ्यांना या प्रोसेसिंगची मदत होणार आहे आणि ग्राहकांना याचा फायदा होणार आहे आणि म्हणून या मीडियाच्या माध्यमातून मी प्रथम जिल्हाधिकारी साहेबांचा आभार मानतो त्यांच्या संकल्पनेतून हा फळ मसो व आमचे पनंचे घुलेसाहेब यांचंही आभार मानतो आणि ह्या दोघांच्या संकल्पनेतून या सांगली जिल्ह्यातील माझ्या पेरू बागायदार असतील इतर केळी बागायतदार असतील इतर इतर हा या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा फळ महोत्सवाचा फायदा होत आहे आणि जास्तीत जास्त सांगलीकरांनी या फळ महोत्सवातील सेंद्रिय उत्पादन केलेल्या